अप्पी आमची कलेक्टर सोळा नोव्हेंबर प्रोमोमध्ये रुपाली एवढी सोजवळ वागत असते की अप्पीला काय करावं हेच कळत नाही. कदम म्हणतात, अर्जा अमोलला दवाखान्यात न्यायचं ना? अर्जुन म्हणतो, हो आजच घेऊन जाणार. डॉक्टर संकल्पावर खूप भडकतात आणि म्हणतात, तू I C यूमधील पेशंट सोडून चहाला गेलास? संकल्प म्हणतो, तो पेशंट मला एवढं सिरियस नाही वाटला. ते म्हणतात, अच्छा कोण सिरियस कोण बरं आता तू ठरवणार का? हे बघ, दिवसांदिवस तुझ्या तक्रारी वाढत चालल्या. अशा जर तक्रारी वाढल्या तर तुला हाकलून द्यायला मी काही कमी नाही करणार. संकल्प मनात म्हणतो, इथे मी कामाला राहिलो ते अप्पी अर्जामुळे. एकदा की त्यांची बरबादी झाली तर तुमच्या कामाला लात मारणार आणि निघून जाणार. डॉक्टर म्हणतात, इथंच तोंड बघत उभं राहणार का? चल जा. तो बाहेर जातो. तेवढे ताप्पी आणि अर्जुन अमोलला घेऊन आत जातात. संकल्प डोकत म्हणतो, अप्पी अर्जुन झाल्या तुमच्या वाऱ्या सुरू आणि तुम्हाला बरबाद करण्यासाठी मी त्या आंबल्याचा वापर केला. आता तुमच्या दिवाळीचा शिमगा होणार. मी त्या आंबल्याच्या नावाने तुम्हाला बोंबलायला लावणार, तेव्हा शांत बसणार. डॉक्टर म्हणतात, अमोल काय कसं वाटतं? अमोल म्हणतो, डॉक्टर एकदम मस्त. ते म्हणतात, अरे वा. ते अमोलला चेक करून म्हणतात, तू बाहेर जाऊन बसा. अमोल म्हणतो, ठीक आहे डॉक्टर. तो आता बाहेर जातो. संकल्प म्हणतो, काय अमोल कसा आहेस? अमोलला खूप आनंद होतो. तो म्हणतो, माणिक काका. तो म्हणतो, होय काय कसं चाललंय? अमोल म्हणतो, घरामध्ये खूप मज्जा आहे, आता सगळे एकत्र आले. संकल्प म्हणतो, तुम्हाला त्रास होऊ नये म्हणून तुमची आई आणि बाबा एकत्र आल्याचं नाटक करतात. अमोल म्हणतो, काही काय माणिक काका, अहो खरंच मा आणि बाबा एकत्र आले. संकल्प म्हणतो, काय खरं काय खोटं हे मी तुम्हाला दाखवतो. तो आता मोबाईल काढतो आणि अमोलसमोर पकडतो. ते बघून अमोल खूप शॉक होतो. तर तुम्हाला काय वाटतं, आपल्या भांडणाचा फायदा नेहमी दुसरं कोणीतरी घेतं का? हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाणण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.